दादा, काय सांगाल तुमच्या यशाबद्दल? आज प्रतापसिंह नगराला अभिमान वाटेल असं तुम्ही काम केले, काय वाटतं?
खूप अभि- खूप आनंद झालाय मला. अशी भव्य रॅली काढली. दहा वर्षाचं कष्ट माझं आज मला फळ मिळाल्यासारखं वाटायला लागले. एवढा आनंद बघून गावाने मला खूप सपोर्ट केला. मला खूप म्हणजे खूप आज बोलायला शब्द नाही, तेवढा आनंद व्हायला लागलाय मला. आणि हा मा- अविस्मरणीय क्षण आहे माझ्यासाठी हा. माझ्या गावाचं आज नाव उंच करायचं मला हे मिळालं, खूप संधी मिळाली, त्यासाठी मी गावाच्या वतीनं सगळ्या सर्वांचा आभार मानतो.
दादा, काय सांगाल?
सेम त्यांना सांगितलं जसं दहा वर्षाचा संघर्ष आहे, बरेच अपडाऊन्स आले. अ, मित्रमंडळी, घरा, फॅमिली, आई वडील सगळेच स्ट्रॉंगपणे माझ्या सपोर्टला उभे होते. त्यामुळं करून दाखवायला मार्ग मिळाला. आज सक्सेसफुल झालोय हे जाणवतंय हे रॅली वगैरे बघून की बाबा खरंच झालोय, आम्ही काहीतरी मिळवलंय छोटंसं यश आणि आनंद वाटतोय.
एकंदरीत या सगळ्या गोष्टीसाठी अत्यंत अं, कष्टाचा असा अभ्यास करावा लागतो. इतक्या ह्याच्यामध्ये तुमचं अभ्यासाचं शेड्यूल कसं असायचं नेमकं?
अभ्यासाचं शेड्यूल म्हणजे सकाळी पाच सहाला उठायचो आम्ही. त्यानंतर जे अभ्यासाला सुरुवात करायचो, दुपारी एक वाजेपर्यंत अभ्यास, त्यानंतर संध्याकाळी परत दहा अकरा वाजेपर्यंत अभ्यास चालायचा. असं कंटिन्यू आम्ही दहा वर्ष केले आणि या दहा वर्षात आम्हाला खूप अपयश आले. अपयश आल्यानंतर आम्ही खचलो नाही. ह्या माणसाने आम्हाला खूप साथ दिलेली आहे. म्हणजे प्रत्येक वेळी विचारपूस करून, फोन करून, बाबा चाललंय का तुमचं व्यवस्थित, अभ्यास चाललाय ना, जोर लावा प्रत्येक वेळी. आणि त्यांनी शब्द दिला होता आम्हाला की तुम्ही ज्यावेळेस यशस्वी होताल त्यावेळेस मी गावातून तुमची भव्य रॅली काढणार घोड्यावरून. आणि त्यांनी त्यांचा शब्द पूर्ण केल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. Thank you.
काय सांगाल सरपंच, आज पोलीस अधीक्षक हो, ऐका की ऐका ऐका आज जिल्हा पोलीस हो, थांबा तरी.
मी नाही, मला बोलता
थांबा की, पाहताय का? विचारा विचारा सर, आहे मी. आज पोलीस अधीक्षकांच्या हस्ते या दोघा युवकांचा सत्कार होतोय. गावासाठी अत्यंत अं, अभिमानाची गोष्ट आहे. काय सांगा?
नाही, गावाचं सुद्धा एक आनंदाचा क्षण असून पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला शब्द दिला की तुमचे दोन अधिकारी हे झालेले आहेत, तुम्ही स्वतः येतोय आणि आम्हाला एकदम असं म्हणजे ही भरून आलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम खुश आहे आम्ही सगळे.
भरून आलो.
एकंदरीत या गावाचा मागचा इतिहास पाहता या मुलांनी जे आता करून दाखवलेले याच्यानंतर भविष्य कसं पाहता तुम्ही?
नाही, भविष्य असंच राहणार आहे, कारण बरीच मुलं आमची आता अभ्यास करतायत आणि पुढे सुद्धा अभ्यास करून अशीच अधिकारी बनावी ही आमची इच्छा आहे.
या इथल्या जे यंग पिढी आहे, इथले जे मुलं आहेत, जे अं, म, याच्याकडे त्यांना वाटचाल करायची पण त्यांना मार्ग सापडत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी, अशा मुलांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
आता त्यांच्यासाठी मार्ग आम्हीच आहे. थोडक्यात त्यांना प्रत्येक गोष्टीत आम्ही सपोर्ट करणार आहे की बाबा कोणत्या दिशेनं जायचं, काय करायचं. आता गावातल्या प्रत्येक मुलांकडे आमचं लक्ष असणार आहे जबाबदारीनं. त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावातल्या मुलांना एक मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न.